नमस्कार, मी प्रियंका. आपण पाहत आहात M K M Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
शुभम पवार यांना यू पी एस सी परीक्षेत यश, देशातून मिळवली पाचशे साठवी रँक. पालकमंत्री संजय राठोड यांनी भेट देऊन केला गुणगौरव. यवतमाळ जिल्ह्यातील महागाव शहरामध्ये राहत असलेले शुभम सुरेश पवार यांनी यू पी एस सी परीक्षेत देशात पाचशे साठवी रँक मिळवली असल्याने त्याचे सर्वच शहरात कौतुक केले जात आहे. याविषयी मृद व जलसंधारण मंत्री संजय राठोड यांना माहिती मिळताच आज महागाव शहरातील शुभम पवार यांच्या राहत्या घरी भेट देऊन सत्कार व गुणगौरव केला. तर या अतिशय खडतर समजल्या जाणाऱ्या परीक्षेत शुभमने यश संपादन करून यू पी एस सी परीक्षेत जय्यत तयारी करणाऱ्या हजारो परीक्षार्थींना एक प्रकारे प्रोत्साहित केले आहे. अशाच प्रकारे आम्हीही देखील आपल्या भागातील गरीब गरजू परीक्षार्थ्यांना आधुनिक आणि सर्व सोयीयुक्त अभ्यासिका तसेच आवश्यक पुस्तके उपलब्ध करून दिली, जेणेकरून आपले अधिकाधिक मुले मुली शासन दरबारी येऊ शकतील, असे संजय राठोड यांनी भेटीदरम्यान म्हटले आहे. यावेळी शिवसेने महागाव येथील डॉक्टर बी एन चव्हाण, रामराव नरवाडे, तालुका प्रमुख राजू राठोड, राम तंबाखे, लक्ष्मीताई पारवेकर, परमेश्वर जाधव, पवन राठोड, लखन राठोड, प्रवीण गावंडे, इंदल राठोड, देवानंद राठोड, प्रवीण पुंडे, सत्यभान आढाव, आकाश बेलखेडे, अक्षय कदम, तेजस ठाकरे, अभि नरवाडे, रवी राठोड व त्यांचे सहकारी शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. एम के एम मराठी न्यूज करिता ब्युरो मायाताई सागर पाईकराव.